नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणींनो लक्षात ठेवा, तुम्ही के वाय सी करताय, परंतु आता पुढे दिलेल्या कारणामुळे आपला हप्ता बंद होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला पुढे दिलेली कारणे अगदी काळजीपूर्वक बघायची आणि त्यानुसारच आपल्याला पुढची के वाय सी किंवा इतर पाऊल उचलायचं आहे. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या कारणाने लाडक्या बहिणींचा हप्ता जो आहे तो येणारा बंद होऊ शकतो. त्याच्या अगोदर आता बऱ्याच ब-, लाडक्या बहिणी विचारतात की के वाय सी करत असताना हे प्रॉब्लेम येत आहेत, ओ टी पी येत नाही किंवा वेबसाईट चालत नाही किंवा दिवाळीचा हप्ता के वाय सीच्या अगोदर येणार की नाही. तर लक्षात ठेवा, दोन महिन्याचा कालावधी सरकारने दिलेला असल्यामुळे दिवाळीचा हप्ता, भाऊबीजेचा हप्तासुद्धा सरकार आपल्याला नक्की के वाय सी केली तरी के नाही केली तरीसुद्धा आपल्या अकाउंटमध्ये जमा होणारच आहे, याची आपण दक्षता घ्यायची आहे किंवा आपल्याला मिळणारच आहे. आता बघा, याच्यानंतर आपण काय करणार, काय कोणती कारणं आहेत की ज्यामुळे आपला हप्ता बंद होऊ शकतो. तर बघा, के वाय सीची प्रोसेस तर चालूच आहे, परंतु आता के वाय सीच्या माध्यमातून किंवा आपल्याला जर आता आधार कार्ड या सर्व गोष्टीतून ज्या कुटुंबाची एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या रुपयापेक्षा जास्त दिसणार आहे अशा महिलांचे आणि अशा लाडक्या बहिणींचे आता इथून पुढं जे लाभ आहेत ते बंद होऊ शकतो अशी माहिती आपल्याला मिळत आहे. कारण इथं योजनेची अट काय होती की त्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखाच्या पेक्षा जास्त नसता कामा नये, कारण ही योजना ही सर्वसामान्य गरीब महिलांसाठी चालू केलेली योजना आहे. ज्या महिलांचे आर्थिक उत्पन्न कुटुंबाचे अडीच लाखाच्या पुढे अशा महिलांचे लाभ बंद होऊ शकतात. आता यानंतर बघा, पुढचा पॉईंट असा आहे की ज्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, फॉर एक्झाम्पल आपल्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्यानंतर काही दिवसांनी नोकरीला लागली असेल तर अशा कुटुंबाची सुद्धा माहिती सरकारला मिळाल्यास त्यांचा आयकरदाता असल्यामुळे घरात ते टॅक्स भरत असल्यामुळे त्यांचं उत्पन्न जास्त होत असतं, अडीच लाखाच्या पुढे जात असतं. अशा कंडिशनमध्ये सुद्धा आपला लाभ ह्या कंडिशनमध्ये सरकार बंद करू शकतं, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर दुसरं कारण असं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ ज्या कुटुंबातील सदस्याचा आयकरदाता टॅक्सेबल आहे त्यांना होऊ शकतो. तर पुढचं कारण काय आहे, ज्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी किंवा सरकारी विभागात कामाला लागले, तो उपक्रमात काम करतात, मंडळात, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्त वेतन घेत आहेत, तथापि अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी प्राप्त ठरतील. म्हणजे कंत्राटी जर तुम्ही कामगार म्हणून कामाला लागला असाल तर लाडकी योजनेनंतर आपण कंटिन्यू करू शकता, परंतु लाडक्या बहीण योजनेनंतर आपल्या घरातील कोण सरकारी नोकरी लागला असेल तरीसुद्धा अशा महिलांचं जे लाडक्या बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो लाभ आहे तो बंद होणार आहे, याची आपण नोंद घ्यायचा आहे. आता यानंतर बघा काय चौ चौथा जो पॉईंट आहे, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत लाभवणाऱ्या येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहेत की नाही. आता राज्यामध्ये बऱ्याच अशा महिला आहेत की जे संजय गांधी निराधार योजनेचा किंवा श्रावणबाळ अशा वेगवेगळ्या योजनेचा लाभ घेत असतात, तर अशा महिलांचा लाभ इथं बंद होणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. दीड हजारपेक्षा जास्त आता संजय गांधी निराधार योजनेचा लाभ जो आहे तो अडीच हजारपेक्षा झालेला आहे, त्यामुळे अशा वेळी अशा महिलांचा लाभ हा जो आहे तो हप्ता इथून पुढे आपल्याला भेटणार नाही, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आता नंतर पुढचा जो पॉईंट आहे तो असा आहे की ज्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक झाले असतील असा सुद्धा महिलांचे लाभ इथून पुढे बंद होणार आहेत. सहावा पॉईंट असा आहे की ज्याच्याकडे चार चाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून ज्यांच्या घरात आता लाडकी बहीण योजनेनंतर चार चाकी घेतली असेल त्यांच्या आर टी ओच्या डेटानुसार त्यांचं नाव जर तिथे दिसत असेल तर अशा महिलांचे सुद्धा लाभ इथून पुढे बंद होणार आहेत, याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे, नोंद घ्यायची आहे. आता सातवा पॉईंट असा आहे की सातवा पॉईंट असा आहे की महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. आता बऱ्याच महिला अशा असतात की लग्नानंतर महाराष्ट्रातून कर्नाटकात, महाराष्ट्रातून गुजरात, मध्य प्रदेश किंवा इतर राज्यात त्यांचं लग्न झाल्यामुळं त्यांना महाराष्ट्र राज्याचे रहिवासी होत नाहीत. त्या त्या अशा कंडिशनमध्ये त्या महिलांचे लाभसुद्धा बंद होणार आहेत आणि अशा महिलांची संख्यासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर किमान वयाची अट एकवीस वर्ष पूर्ण ते कमाल सिक्स्टी फाईव्ह सांगितलेलं, तर बऱ्याच महिला हे त्रेसष्ट चौसष्ट वय असताना लाडकी बहीण योजना चालू झाली होती आणि त्या आता आधार कार्डचं के वाय सी केल्यामुळे आपलं वय हे सरकारला कळणारच आहे. सिक्स्टी फायच्या वर गेल्यामुळे सुद्धा आपली इथे योजनेचा लाभ इथून पुढे आपल्याला भेटणार नाही. तर मंडळी बघा, आपल्याला अशी काळजी घ्यायची आहे की इथून पुढं के वाय सी करत असताना जर आपण दिलेली ही कारणं जर पात्र ठरत असाल तर आपला लाभ इथून पुढं आपल्याला भेटणार नाही. लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तो आपण विसरून जायचं आहे. बघा, माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन माहिती करता चॅनेलला subscribe आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.